मावशी झाला काय जेवण? काय बनवलास? हे बघा पापलेटवाले आले.
संध्याकाळची सोय.
पिंट्या त्यांनी बनवले ना, तुम्हाला टेन्शन नाही. पिंट्या एवढा चांगला बनवतोय. नंतर काय बनवलंय? मटणाची काळजी ना, मटणाचा वास मस्त सुटलाय. आता
मी केला, मी करत नाही, पहिलाच केला.
<laughs> व्हिडिओ पुरता तरी चांगला बोला भाऊ, काहीतरी चांगला चांगला लागते, चांगलं लागते. एक टायमिंगचा भागवायला आले बघा. हाय नमस्कार, कशा आहात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गटारी, तुम्हाला सर्वांना गटारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे, उद्यापासून सर्व उपवास सुरू होतील. सो आज ज्यांच्या ज्यांच्या घरी ज्या ज्या स्पेशल रेसिपीज बनवलेल्या आहेत, रेसिपी आज गटारी आज स्पेशल रेसिपी बनवल्या असतात, तर त्या सर्व दाखवणार आहे. मेन म्हणजे स्पेशल काय असणार आहे म्हणजे कोणाच्या पण घरात जाऊन त्यांच्या घरी काय काय बनवलेलं आहे, त्यांच्या घरी काय काय आज स्पेशल आयटम बनवलेले आहेत गटारीसाठी. अर्ध्यांची तर म्हणजे सकाळपासूनच गटारी सुरू करतात, अर्ध्यांचं संध्याकाळी मेन असते. तर बघूया त्यांच्या घरी जाऊन आपण बघूया, कोणाच्या पण घरात जाऊ आणि त्यांच्या घरी कुठली स्पेशल रेसिपी बनवले गटारी निमित्त, ती तुम्हाला स्पेशल रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि एंट्री केले केले रिएक्शन सुद्धा दाखवू शकलो असतो, पण कसं आपल्या घरात आपण राजासारखे बसलेलो असतो, तर ते घरातले बसलेले रिएक्शन आपण नाही दाखवू शकत, कारण का ते आपण कसे पण बसलेलो असतो घरात. तर ठीक आहे, त्यांना आज कोणालाच कल्पना दिलेली नाही, कोणालाच कल्पना नसणार आहे की मी त्यांच्या घरात शूट करायला जाणार आहे. तर सर्वात पहिले आपण मामीकडूनच सुरू करणार आहोत, काय काय स्पेशल बनवलं आहे. नंतर मग गावात कोणाच्या पण घरी जाऊ डायरेक्ट, कोणालाच काय सांगितलेलं नाही, काय आयडिया सुद्धा दिलेली नाही, डायरेक्ट जाऊन धप्पा करायचा, काय बनवलंय सांगा घरामध्ये. चला जाऊया. झाला काय जेवण?
जेवायला बसलोय.
जेवायला बसलास एक वाजताच? झाला जेवण आम्ही?
झाला, आताच आटोपलाय बघ.
काय काय बनवलं?
कालजी आहे ना मटण.
काळजी आणि मटण, मजा आहे.
ना तुला पाठवतोय.
मला पाठवा, मी त्याच्यासाठी आज जेवलोय नाही, तर तुमच्या घरी काय काय बनवलंय त्या बघण्यासाठी मी आलेलो आहे.
दाखवते.
चला जाऊया.
हा.
हे बघा मटण. आज मग तुझी गटारी नाही
आता जाईन मी जेवून
म्हणजे, आणि रात्री येशील डायरेक्ट.
संध्याकाळी.
मग गटारी दुपारची आहे का रात्रीची पार्टी आहे?
दुपारची आहे.
दुपारच्या कुठं? तल्यावर? तल्यावर आहे. हे बघा याची दुपारची गटारी म्हणजे आत्ताची. किचन मध्ये जाऊया.
आपल्या फॅमिली.
मामीनी स्पेशल काय बनवलेलं आहे? हा मटन आहे ना, मटन बनवलेला आहे
हा मटण आपल्या फॅमिलीसाठी सगळ्यांना.
आणि काळजी ग्रेव्हीवाली ना.
हां
ओके, चला तुम्हाला पण गटारीच्या शुभेच्छा.
हां,
चला झाला ना जेवण?
जेवण झालं.
चला आज मी काय केलं, सगळ्यांच्या घरी जाते आणि काय काय स्पेशल आयटम बनवले ते दाखवते.
आता रात्री लॉलीपॉप आहे.
रात्री पण तुम्ही गटारी साजरी करणार आहात? ओके, पार्सल पाठवा. ठीक आहे, चला मोठ्या मामाच्याकडनं जाऊन आलो आपण. आता पुढं सरकूया, कोणाकोणाकडे काय काय.
मावशी झाला काय जेवण? झाला? काय बनवलास? बोंबील बनवलंस? झाला? दाखव कुठं काय बनवलास. गॅसवर आहे. बघूया मावशीशी तर जाऊया. बसू दे, जेवू दे, जेवू दे मामासला जेवू दे. गटारी ना आज? ओके बरोबर बरोबर बरोबर. हे बघा इकडे हे मावशी. म्हणजे आपले सुभद्राजी चा असा वाईट झाल्यामुळे आपण यंदा गटारी साजरी नाही करणार आहोत. ओके ठीक आहे, चल मावशी. ओके आपण आता पोहोचलोय आपल्या भाऊ दादा आणि पिंट्या दादांच्या घरी. गटारीमध्ये काय बनवलं तुम्ही ते बघण्यासाठी आलोय. गटारी स्पेशल आज तुमची आता आहे का रात्री बनवणार आहे?
आताच
झाला? काय काय बनवलं आयटम आज
बघ, दाखवते त्याला.
दाखवा. हे बघा पहिलीच रेसिपी कुठली आहे?
मटन.
मटन. पिंट्या दादानी बनवलंय ना, तुम्हाला टेन्शन नाही, पिंट्या एवढा चांगला बनवतोय. नंतर काय बनवलंय? मटणाची काळजी ना. हे बघा प्लस अंडा बिंडा मारलाय त्याच्यावर. काय काय याच्यात?
जिरा मिरी टाकले.
जिरा मिरी बनवले. जिरा मिरीच्या याच्याने काळजी बनवलं त्यांनी मस्त. प्लस अंडा बिंडा मारलाय बघा पद्धतशीर. करून गेला कामाला गेला,
हो नाही नाही पोरीला आणायला गेलं.
पोरी न्हाणाला गेले. म्हणजे आता पोरी आल्यावर तुम्ही जेवायची सुरुवात करशील. चला ओ शेठ काय चाललंय? जेवल्या?
नाही जेवतो, जेवायला बसले आता.
जेवायला काय बनवलं? जेवायला काय बनवलं?
पापलेट.
पापलेट दाखवा.
संध्याकाळी संध्याकाळी
संध्याकाळी काय? आमची दुपारीच गटार आहे, आम्ही संध्याकाळी नाही येणार.
का संध्याकाळी म्हणजे आम्ही मस्त तुला सर्व करून देऊ.
यांची संध्याकाळी आहे, राजू मामासांची गटारी संध्याकाळी असणार आहे. पापलेट बिपलेट आणली ती बघूया आता, चेक करू पापलेट. हे बघा पापलेटवाले आले संध्याकाळी.
संध्याकाळची सोय. ध्रुवी दाखव त्याला हातात धर असा.
ध्रुवी दाखव.
अरे यो दाखव हातात धर.
हाय. हा संध्याकाळी आमच्याकडे पापलेट खायला.
पारशी हो सांग पापलेट खायला या बोल.
पापलेट खायला. तुमच्याकडे आता काय बनवलंय?
तुमच्याकडे काय पण
चिकन मटन येऊ काय खायला? येते थांब, येते तुमचे दाखवायला लागलच तुम्हाला. ठीक आहे, तू दाखव पापलेट दाखव. कसं पापलेट भेटला आज? भाव काय?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये किलो.
हो हो हो.
किलो घेतलं का? किती पीस आलं किलोला?
अजून तीन सहा आले.
किती पीस आलं? सहा पीस आलं. मस्त पीस आलं.
किलोला सहा मम्मी.
सहा पीस आलं काय किलोला?
अजून तीन फ्रीज मध्ये आहेत.
ठीक आहे, मजा आहे संध्याकाळी. मग सं मग संध्याकाळी मटन बिटन नाही?
मग या तुम्ही पण जेवायला. नाही नाही संध्याकाळी फक्त.
संध्याकाळी फक्त पापलेटांवर.
हो
ओके, दीड किलोला सहा आले.
दीड किलोला सहा.
ओके जाओ, बाय बाय. चला मटन आणि चिकन खायला चला जाऊया. मावशी ऐकर इकडं.
हाय.
मावशी व्हिडिओ बघण्यात व्यस्त आहे. ती पण आपले राईच्या बड्डेची आहे काही, राईच्या बड्डेची गेल्या वर्षीची. आता येईल तिचा दुसरा चोवीस तारखेला, उद्या उद्या. हे बघा बड्डेची व्हिडिओ चालू आहे. मटन जेवणाच्या वेलीवर आलोय. बरोबर, जेवा जेवा जेवा.
हे थोडीशी भाकरी खा.
नाही ना काहीच नको.
चिकन आहे.
हे बस बस हे राजा बस.
नाही नाही मी ऐक, मला सगळ्यांशी ते जावाचं आहे.
हो जा मग एक चौथ खा.
आज गटारी स्पेशल काय काय आहे ते बघायचं आहे फक्त मला सगळ्यांच्याकडे. ठीक आहे, येईन. ठीक आहे, संध्याकाळी राऊंड मारते. Bye bye.
आम्ही जास्त बाबा
हाय, तू जेवलीस?
जेवले सा.
हिला काय कुप्पा आवडते काय?
हा तुला सांगितलं ना बाजारात खूप आवडते, नीट बोल.
कुप्पा म्हणजे जीव. काय मला कुप्पा आवडते. आमची तर गटारी आहे बोल.
आमच्या इथं गटारी
ना चला बघा, यांच्याकडे असा आवाज नाही येत, आता गेलो असतो. झाला काय जेवण?
झाला झाला.
काय काय बनवलं?
मटन चिकन
मटन चिकन दोन्ही आहे, दाखवा.
मच्छी पण.
मच्छी पण. अरे काय आता मगाशी बांगला दाखवलं ना समोर नाही येताना, त्यांच्याच किचन मध्ये आलो, त्यांच्या असे पाठून एंट्री आहे. आज गटारीसाठी स्पेशल काय काय बनवलंय ना सर्वांनी ते दाखवते. तर बघूया अमर दादांची तर काय काय. हे बघा, तुमची आज दुपारीच गटारी काय?
दोन्ही टाईम.
दोन्ही टाइम गटारी.
सकाळी पण झाला, सकाळी खिम्मा झाला, चिकन खिम्मा मुलांना.
मजा आहे. सकाळी पण खिम्मा झाला, फुल मजा.
ही मच्छी पण,
मच्छी पण आहे. ही कुठला आपला बोंबील, बोंबील रस्सा बनवलाय मिक्स, आणि कोलबी बनवले.
आपले बोंबील मिक्स कोलबी मुलांना सकाळी डब्याला चिकन खिम्मा झाला.
चिकन खिम्मा झाला डब्यासाठी. माझ्या आहे फुल ऑन गटारी आहे. ओके चला बाय बाय.
बाय.
आणि रात्री काय काय? रात्री रात्री बिर्याणी पार्टी आहे.
रात्री बिर्याणी,
कोलबी बिर्याणी काय, मटन बिर्याणी काय, चिकन बिर्याणी?
नाही चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी आहे रात्री. ओके चला धन्यवाद. चला आज फुल जशन आहे सगळ्यांकडे ना, फुल मजा आहे.
हम्म.
चला जाऊया. हे बघा, थांबा, कुठं चाललो गटारीला? शालेवर. तेच मी ऐकलं आता तुमचा कुठेतरी चाललं शुभ गटावरी गटारी गटारी. ओके हे बघा प्लॅनिंग चाललेली आहे. हे बघा गोणीच्या गोणी भरल्यान दादा बिदास. <laughs> चला पळाली सगळी. चला चाले व चालली गँग.
चला चला.
आजी आहे. काय गटारी स्पेशल काय बनवलंस?
मटण काय मटण मटण बोंबील तळलं आणि हो दुसरं काय केला, चपात्या तळलेल्या केल्या, भाकऱ्या भुजल्या, भात मग.
मटन बनवलंस आणि हा गटारीसाठी. ओके आजीशने काय काय बनवलंय बघू दे. याच्यामध्ये भात आहे, याच्यामध्ये यो चिकन आहे वाटतं, यो मटन आहे, ठेवू दे प्रॉपर. आणि गॅसवर काय आहे? बोंबील, बोंबील, बोंबील बनवलं. चलो जाते आगे. इथं काय बनवलंय तर बोंबलाचा रस्सा. बोंबलाचा रस्सा आहे ना यो? बोंबलाचा रस्सा बनवला. बरेच आयटम बनवलेले आहेत. गटारी स्पेशल का पार्टी वगैरे आहे का नाही?
हाय.
कुठं आहे?
आपल्या भाटीत.
भाटी नाही? हा, म्हणजे ते लॉलीपॉप बिलीपॉप बनवणारे ते संध्याकाळी आहे काय? तुमची पार्टी आहे काय? ठीक आहे, चालेल.
कोणती?
काय काय
तेवढा नाही माहिती.
मटन आहे, काळजी बेटा, काळजीचा हे बनवला आहे हा, आणि लॉलीपॉप बनवणार आहे.
मटन, कालजी बेटा, चिकन. चालेल.
ठीक आहे, भेटू.
म्हणजे कुठं
बाटीन बाटीन पार्टी आज आमची.
पैसे काढले
पैसे नाही, स्पॉन्सर भाई मामा.
ह मजा आहे त्याची.
हां माझे
आज झवाना मना का नाही दे.
<laughs> चला ये बघा, मटन केलेलं आहे.
मटण केलेलं आहे बघ.
तुम्ही केलास?
हो, मी केला.
बाजारातून येऊन केलास?
हम्म. आणि यो माझा कालवण.
हे बघा कालवण म्हणजे
हो, खेंगटाचा. मी मटण ना खात ना, म्हणून मला खेंगटाचा कालवण.
तू मटन नाही खायस म्हणून खेंगटाचा कालवण बनवलास, बरं आहे.
हो, मग
आणि आज म्हणजे दुपारचीच गटारी आहे तुमची का रात्री पण?
दोन्ही एकदाच.
एकदाच, एका सोबत दोन, म्हणजे रात्री पण तुम्ही करशील, तुमचा कामात ना वेळ पण नाही भेटत तुम्हाला ना.
रात्री एकदा, म्हणून एकदाच करायचा आहे दोन्ही आयटम.
हा बरोबर बरोबर. नाही जेवत नाही, जेवत नाही, नाही नको बस, नाही ना काहीच नको.
जेवून जा. ए, भाकरी चपाती खाऊन जा. जेवतास? कसा आहे बघ मटण.
मटणाचा वास मस्त सुटलाय. आता
मी नाही केला, मी करत नाही, पहिलाच केला.
पहिलाच केलास म्हणजे?
मी मत जेवणाला हातच नाही लावत.
नाही जेवणाला तू बघतच नाही जेवणाचा काय. आज पहिल्यांदा गटारी स्पेशल मावशीच्या हातचा मटन.
मावशी मोठी. हम्म, मी हा
<laughs> मजा आहे.
ते हा आणि हे हा.
चला हर तुझा काय चाललाय? फक्त खायची मजा घ्यायची काय?
हम्म.
फक्त खायचा.
हम्म. हे जेवण जा थोडासा आणून अं, मस्त.
ओके. नाही नाही जेवा जेवा. ओके चला येऊ मी.
हम्म.
संध्याकाळी येणार आहे मार्केटमध्ये.
ये.
मावरा आहे बोलता ना आज?
आज पापले बिपले होती, पण मी बैठकीला गेलतो ना, म्हणून मला माहीतच नाही.
होती ना, ठीक आहे. मग आज संध्याकाळी राऊंड मारते. गटारी स्पेशल काय काय बना बघायला. ही बघा ही वीर, ज्यांना मी रोज खाना टाकत असते माशांना. ही घरं सुनसान आहेत वाटतं आज. चला गाव म्हणजे सगळे गावात फिरलोय हो. आणि आता भारती काकीची इथं आलोय आणि आता भाऊ पण आलेत. भाऊ जेवायला बसलेत. गटारीची सुरुवात झाली. मित्रांसोबत नाही आज गटारी का संध्याकाळी?
मित्रांनो, संध्याकाळी
मित्रांसोबत संध्याकाळी बायकोकडं आता दुपारी आलेत. मस्त काय काय बनवलंय?
काय मटन आहे, चिकन
भारती काकीचे हाताची चव भेटणार नाही ससा कोणला. काय काय बनवलंय?
जेवतो आता. मटन आणि बटर चिकन,
मटन आणि बटर चिकन बनवलंय काकीने.
तिसरा सांग.
आणि तिसरा काय होता?
अफगाणी चिकन.
अफगाणी चिकन आहे.
अफगाणी चिकन.
संपला तो.
जावयांची मजा आहे. अफगाणी चिकन जावयांना जास्त आवडला वाटतं, कारण का तो साफ केलाय.
तिघी तीन रेसिपी बनवली आहे.
आ
मम्मीने मटन, तिने बटर चिकन, मी अफगाणी चिकन.
म्हणजे तिघी तीन रेसिपी बनवल्या. कल्याणीने काय बनवलाय?
अफगाणी चिकन.
अफगाणी चिकन बनवलाय, पण तो भाऊना जास्त आवडला. आणि मटन कोणी बनवलाय?
मम्मी.
मम्मीने बनवलाय, तो ठीकठाक. आणि जो दीक्षिताने बघितले तो चाकला पण नाही.
तो चाकल्याने एवढी रिक्स तुम्ही घेतलीच नाही भाऊ.
आंबट लागतं.
आंबट लागते सगळ्यात जास्त ना, अफगाणी जास्त आवडलाय भाऊ, तिच्यासाठी तरी बोला आवडला. मस्त ब- तीन रेसिपी पण बघायला भेटल्या आपल्याला इकडं मस्त, आणि जावयांना पण भेटायला ब- बघायला भेटला या निमित्ताने. मस्त बघा सगळी फॅमिली आहे.
हे आता जेवचा थोडं.
नाही जेवत नाही मी, फक्त सगळ्यांना भेटायला आलो आज.
वा असू दे.
थोडीसा जेवून जा.
इकडं हाय करा, हे हाय करा, इकडं हाय करा, चेहरे बघा. हे बघा, ही ब- कल्याणी पण आहे, ती पण जेवायला बसले.
या जेवायला.
जेवा जेवा. तू जेवलास काय म्हणून? काय तुला काय आवडलं आजच्या रेसिपी मध्ये?
जेवलो. मला मटन.
मम्मीला मम्मीचा मम्मीचा हात कसा भेटेल यांना पोरीना, पण भाऊना सध्या तो अफगाणी आवडलाय. दीक्षिताची रेसिपी भाऊना थोडी कमी आवडली. रे दीक्षिता, याच्यावर काय बोलशील?
मी काय बोललो, त्यांनी खाल्लंच नाही.
भाऊ आवडला बोला.
नाही, आंबट लागतं जरा.
दीक्षिता पण चांगला जेवण बनवतोय भाऊ. व्हिडिओ पुरता तरी चांगला बोला भाऊ, काहीतरी चांगला लागतं, चांगला लागते, चांगलं लागते.
नाही, चांगला लागतं. चांगला लागतं.
आता खातील भाऊ. चला भाऊ भेटू.
ए राजीव.
नाही नाही जेवत नाही, जेवत नाही. दोन बहिणींच्या हातचा एक अफगाणी चिकन, चिकनचाच हे बनवलंय ना, बटर चिकन, अफगाणी चिकन आणि मा काकीनी बनवलेला मटन. आता टेस्ट करून बघूया. सर्वात पहिले आपण बटर चिकन ट्राय करू, जो दीक्षिताने बनवलेला आहे. तिला सगळ्या प्रेमाने दीक्षू बोलतात. जो आगरी स्टाईल बटर चिकन आहे ना, आगरी स्टाईल बटर चिकन. आणि अफगाणीचा बघूया, कल्याणीने बनवलेला आहे. हम्म. ह्यो पण मस्त बनवलेला आहे. आणि काकाच्या काकीच्या हातचा मटण मी खाल्लेला आहे बऱ्याच वेळा, असा काही विषय नाही. तिन्ही पदार्थांची वेगवेगळी टेस्ट असणार आहे. हम्म. तिन्ही रेसिपी मस्त झाली आहे. भाऊ आमच्या दीक्षिताला काय ना काय बोलू नका हा.
मग काय एवढं प्रेम.
हो मग एवढ्या प्रेमाने बनवले तिने तुमच्यासाठी. दीक्षिताला काय काय बनवता येते आता? फक्त इथं काकाची आणि मोठे भाऊंची कमी आहे, मग झालं असतं काम. मग भा मोठे भाऊ सांगितलं असता काय त्यांना कुठली रेसिपी आवडली, त्यांना माहिती आहे दीक्षिताची रेसिपी आवडली असती, बरोबर ना? असंच असते. चला मी खात्या जा. ए युवराज बाय कर.
बाय कर, बाय कर, बाय दादा. असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं असं हाय.
हा बाय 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 टाटा.
दादाकडे बघ, दादाकडे.
जेवलास? नाही नाही जेवलाय नाही.
जेवलास की नाही? कुठं झालीस?
पार्सल म्हणाला.
काय पार्सल आहे? गटारी स्पेशल काय आहे का ना आज?
मग झाली.
आहेत काय ग?
दुपारी गटारी का संध्याकाळी गटारी तुमची?
देश असलं तर
आत्ता केली आम्ही गटारी.
काय काय बनवलेलंस?
नाही.
चिकन ग्रीन ग्रीन चिकन, मटन, भाकरी आणि कोलबी सुकी.
हा असं आहे, मस्त रेसिपी.
चल जेवायला.
आता काय पोरी लहान झालीस?
पोरीला नाही, पार्सल आलाय.
पार्सल आलाय, ओके. मग पोरं आली शाळेशी?
आली.
हाफडे होता
नाही, सव्वा एक वाजता.
सवय एक, हा लवकर शाळा केली ना आता.
मग
ओके, बघा असा गटारी स्पेशल.
काय
मग पोरींची पार्टी बिर्टी नाही तुमची?
नाही.
नाही, घरातल्या घरात. ओके, मजा आहे.
हा, तू जेवलास?
मी मी आज काय व्हिडिओ केले माहिती आहे, गटारी स्पेशल केले, म्हणजे प्रत्येकाच्या आपल्या घरात जाऊन कोणत्या सगळ्यांच्या घरात घुसलोय.
आजीला?
आजीसनी मटन बिटन केलं, दाखवलं आजीचं मटन बिटन. तर काकीस जवळ गेलतो, भारती काकीस तिथं, तिथं तीन रेसिपी खायला घेतल्या, भेटल्या मला मस्तपैकी.
हा, मग आता चल घरी आमच्या जेवायला.
आता काय पोट भरला माझा, भात बीत सगळाच दिला त्या तिकडं
कोणी?
चालेल.
भारती काकीची तर,
शेखर. शेखर.
शेखर काकाची तर. चला निघू मी, बाय बाय कर इकडं, Bye bye.
हा, बाय बाय.
चला जाऊया आपल्या घरी आता.
मग नाही तू जा आता.
चलो आली एक टायमिंगचा भागवायला आले बघा. अ गटारीला तुम्ही आम्हाला तुझ्या घरी बोलवली पाहिजे, तर तू इथं जेवायला आलीस.
हो, मला माझ्या मम्मीने बोलवलं.
मम्माने बनवलेलं बोलवलं,
मी मटण नाही खात, मग मला बटाट काळजी बनवली.
काळजी बनवली फक्त बटाट, काळजी आणि बटाट. लिंबू तरी बघ किती घेतलं तिने.
मी नाही घेतलं, शनी नाही खाल्लं म्हणून.
असं आहे का? आणि भाऊ पण आहेत. गाडी बघूनच आलो भाऊंची मी.
काय? तू जेवलास?
अरे मी शूट करायला गेलो गावात, तर तिथं शेखर काकाची तर थोडंसं जेवलो. अफगाणी चिकन, बटर चिकन, मटन बनवलेला आहे. अण्णा तिघी तीन रेसिपी बनवलेल्या, तिघींनी तीन रेसिपी बनवल्या. कडक खाऊन आलं.
अफगाणी एकदम प्युअर घी मध्ये बनवलेलं.
प्युअर घी म्हणजे मस्त लागत होता. आणि दीक्षितांनी जो बटर चिकन बनवलेला तो आगरी टाईपमध्ये बनवलेला, म्हणजे आपले मसाल्यांची टेस्ट येत होती. तो कल्याणीने बनवलेला तो पण मस्त होता. आणि काकीसनी मटन बनवलेला, तर त्याही दिला. म्हणजे मी सगळ्या विचारलं रे जेवायला, पण कसा बरोबर नाही वाटत ना. त्याही बलजोबरीच केली, एकदमच बलजोबरी केली आणि वाढला टाट, मग जेवलो, मस्त लागला. पण तीन वेगवेगळ्या हातच्या तीन वेगवेगळ्या रेसिपीज खायला भेटल्या. तुझा का गटारीची पार्टी बिर्टी नाही
आणि झालंय.
काही नाही,
काय? अरे बाबा, अरे बाबा, मजा केल्यावर सजा भेटलच काय?
काय रक्तदान केलं, रक्तदान केलंय मी
रक्तदान केलास?
नाही केलेला आहे का?
बरं आहे.
कॉलेजवर.
भाऊ शॉक झालं, रक्तदान. कोकेनचा रक्त रक्त दिलास का काय?
ए कोके विकेंचा नाही, बिन विषय नाही मी,
बिन विषयाला आलाय.
फक्त शिव्या देतो.
मग ते तोच एकदम घातक रक्त आहे. हा? एक वेळ कोकेन दारू बिरूचं रक्त चालेल, पण शिव्यांतर तो माणूस पण शिव्या द्यावा लागल्याचं रक्त घेऊन.
सांगते काय.
हम्म.
ह्याचा वारा त्याला लागायचा.
मग युक्ताला पण बोलवायला पाहिजे होती बघ आज.
केलेला कॉल वाटत तिला.
काय आली नाही?
नाही, ते आता येऊन गेलेली ना.
हा
हम्म.
ओके ना भाऊ, जेवा जेवा तुम्ही जेवा. काकींकडे आपण थोडासा जेवलोय तरी सुद्धा आज गटारी आहे, फुल राडा म्हणजे फुल पोट पॅकच करायचं असं ठरवलंच आहे. आपल्या घरी काय काय तुम्हाला दाखवतोय. हे बघा आपल्या घरी काय काय जेवणामध्ये. हा मटन दोन अ सुका मटन, रस्स्यावाला मटन ना, आणि कलेजी.
सुका मटन, हा सुका मटन, रस्सावाला मटन, ती कलेजी, बोकडाची कलेजी, बोंबील फ्राय, अंडा,
ओके, अंडा, बोंबील, पुऱ्या पण आहेत ना, पुऱ्या, कांदा, भाकरी सगळं आहे. आणि तक्षला खा, तक्ष जेवाले जेवाले चल.
नाही
तो प्लॅस्टिकची फळं खाते सध्या. तक्षू जेवलास तू आज?
येलो.
काय खाल्लास?
दाल भात.
काय दाल भात खाल्लीस?
दाल भात. दाल भात खाल्लो.
आज गटारी हाय.
दाल मी बाबाजी घेऊन पडलो.
मटन
मी बाबाजी मी बाबाजी पडलो.
पडलास.
कुठं?
तालात.
कधी?
आता पडलो.
मग लागला?
माझी इथे लागला.
हा मग जेवलास काय?
जेवलो.
काय खाल्ला जेवणाला?
मी जेवलो.
याच्या मस्त काय संपायचं नाही बघा, प्लॅस्टिकची फल पर्पल.
पण पण पण
चला जेवायला सुरुवात करूया. तुमची गटारी कशी गेली, तुम्ही काय काय स्पेशल पदार्थ बनवलेला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बघूया संध्याकाळी पार्टी पण आहे आमची, तिथं जर हा व्लॉग कंटिन्यू झाला, कारण का सगळी फॅमिली एकत्र येऊ, तिथं व्लॉग कंटिन्यू झाला तर तिकडं, नाही तर हा व्लॉग इथंच एंड होईल. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा आणि तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच ठेवा. पुन्हा एकदा तुम्हाला गटारीच्या शुभेच्छा. हा म्हणजे आज पराक्रम केला म्हणजे डायरेक्ट घरात घुसून सगळ्यांच्या किचनमध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या घरी स्पेशल रेसिपीज काय बनवलं ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
गटारी स्पेशल, गटारी स्पेशल.
कसा वाटला गटारी स्पेशल व्लॉग, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, काळजी घ्या.